कोपरगावातील क्रिकेट खेळाडूंना एक हक्काचे व्यासपीठ भेटावे व अनेक प्रतिभावंत खेळाडू नावारूपाला यावे या हेतूने शहरातील सनी आव्हाड, निखिल कुबानी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा या तरुणांनी एकत्र येत मिस्ट्री इव्हेंट्सच्या माध्यमातून कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. मागील वर्षी यशस्वी क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनानंतर मिस्ट्री इव्हेंटने दुसऱ्या पर्वातील कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगचे आयोजन 7 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी दरम्यान शहरानजीक असलेल्या मोहनेगाजनगर परिसरातील कातकडे पेट्रोल पंप, नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाजवळ नव्याने उभारण्यात आलेल्या पॅशनेट टर्फ क्रिकेट स्टेडियमवर करण्यात आले आहे. सदर प्रीमियर लीगचा ऑक्शन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात हॉटेल प्लामा पॅराडाईज या ठिकाणी संपन्न झाला आहे. सदर ऑक्शन सोहळ्यात Divine Dynamites, House of Tarks, Pushpa Flowers, Krishnani Knight Riders, Eagles, Super Spartans, Rainbow Indians, Vispute Stallions, Kale Royals, Unit Warriors असे एकूण 10 संघ सहभागी झाले होते. यात जवळपास 176 खेळाडूंची लिलाव प्रक्रिया पार पडली असून यात 120 खेळाडूंना या 10 संघांनी खरेदी केले आहेत. यावेळी खेळाडू घेण्यासाठी संघामध्ये बोली लावताना मोठी चुरस पाहावयास मिळाली आहे. समता पतसंस्था, तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स हे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असून एल्ना स्किन केअर व एजस हॉस्पिटल हे सहप्रायोजक आहेत. तर जैन सायकल मार्ट, ठोळे उद्योग समूह, सोना पॉली, नाईक बिल्डर्स, सुराचे क्लॉथिंग, बाबा रामदेव केटर्स, बागुल सराफ, भारत FRP, passionate, hotel प्लामा paradise यांचे या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले आहे. या लीगमधील विजेत्या संघास 1,25,000ची रोख आकर्षक पारितोषिक व ट्रॉफी, तर उपविजेत्या संघास 75,000 रुपयाचे रोख पारितोषिक व ट्रॉफी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिक देण्यात येणार आहे. या नवीन क्रिकेट स्पर्धेचा आनंद कोपरगावकरांनी घ्यावा व खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी सदर क्रिकेट सामने पाहण्यासाठी यावे, असे आवाहन आयोजक व संघ मालकांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सनी आव्हाड, मिस्ट्री इव्हेंटचा मेंबर. आम्ही ही जी KTPLची टुर्नामेंट 3 दिवस म्हणजे 7, 8 आणि 9 फेब्रुवारी या 3 दिवसाची ठेवलेली आहे. त्यामध्ये अनेक मिनी महोत्सवच त्याला आम्ही म्हणतोय, कारण त्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे फूड स्टॉल्स पण ठेवलेले आहेत. एक छोटा फेअर पण त्याला एक स्वरूप द्यायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून कोपरगावातले सगळ्या चांगल्या फॅमिलीज त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत तिथे येऊन मजा करू शकते, क्रिकेटचाही आनंद घेऊ शकते, सोबत अन्नाचाही स्वाद घेऊ शकतो. त्या त्या अनुषंगाने आम्ही मिस्ट्री इव्हेंटतर्फे सगळ्यांना आमंत्रित करतो की पुढच्या महिन्यात 7, 8, 9 या 3 दिवस आमच्यासाठी रिझर्व ठेवा आणि पूर्ण फॅमिलीसह कोपरगावकरांचा आणि आमचा उत्साह वाढून त्याची मजा घ्या. आपण हे जे 3 दिवसाचे टुर्नामेंट्स आहेत, हे लास्ट इयर जे झाले ते बॉक्स क्रिकेट चौकोनी टर्फमध्ये झाले, तर यावेळेला आम्ही 360 नवीन टर्फ आणलेला आहे. पूर्ण राऊंड टर्फ आहे, जेणेकरून ओपन ग्राउंड प्लेयर्सनाही त्यात उत्साह घेता येतो, आनंद घेता येतो त्या गोष्टीचा. जेणेकरून तुम्ही हे आपण the passionate अशा नावाचा एक 360 टर्फ जो कोपरगाव चालू करतोय लवकरच, त्याचंही ओपनिंग याच दिवशी राहणार आहे, 7, 8 आणि 9 फेब्रुवारी. अगदी नगर मनमाड हायवेला कातकडे पेट्रोल पंप शेजारी सलगच कोठारींच्या फर्निचर मॉल शेजारीच हा टर्फ बांधण्यात आलेला आहे. तर तेथे आवर्जून यावे अशी कोपरगावकरांना विनंती.
नमस्कार, मी ऋषभ तपसे, मिस्ट्री इव्हेंटतर्फे. आमची टीम मिस्ट्री इव्हेंट्स म्हणजे शुभम अग्रवाल, सनी आव्हाड, प्रशील कोळे, विक्रम मुंदडा, निखिल खुबानी आणि सुभाष अरोरा. तर आम्ही सर्व मिस्ट्री इव्हेंट मागच्या वर्षी आम्ही KTPL season 1 ज्या प्रकारे केलं होतं, ज्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला होता, त्याच प्रकारे आम्ही ह्यावेळेस KTPL 2025 season 2 तेवढंच ग्रँड करतो आहे. आणि आम्हाला आज ऑक्शनला इतकी मजा येते आहे की इथे सर्व ओनर्स वगैरे खूप इन्व्हॉल्व झाले आहे आणि त्यांनी खूप जास्त आम्हाला सपोर्ट केला आहे. आणि सगळ्यांना ऑक्शनमध्ये इतकी मजा येते, कारण की रोजचे कामं म्हणा, हे म्हणा, त्याच्यातून हा काहीतरी एक वेगळा अनुभव आहे सर्वांसाठी. आणि आमचे जे टीम ओनर्स आहेत, आम्ही 10 टीम घेतलेल्या आहेत, जसे की काले रॉयल्स आहे, डिवाइन डायनामाइट्स आहे, कृष्णानी नाईट रायडर्स आहेत, त्याच्यानंतर इलाइट ईगल्स आहेत, पुष्पा फ्लॉवर्स आहेत, सुपर स्पार्टन्स आहेत. एवढ्या सगळ्या ज्या टीम्स आहेत, त्यांचे सर्व जे ओनर्स आहेत, ते आम्ही प्रत्येकाकडे जाऊन प्रत्येकांना कन्व्हिन्स करून आम्ही प्रत्येकाला हे करतो की प्लीज तुम्ही आमच्यासाठी टीम घ्या. आणि त्यांनी सीझन 1 बघितल्यामुळे त्यांना सीझन 2 मध्ये येण्याची खूप इच्छा झाली. आमच्याकडे म्हणजे ह्यावेळेस जवळजवळ 20 ते 25 टीम्स यायला रेडी होत्या, पण आम्हाला काही कारणास्तव आम्हाला टाइम लिमिट असल्यामुळे आम्हाला 10च्या वर टीम घेता आल्या नाहीत. त्यामुळे आम्ही बाकीच्या ओनर्सला पुढच्या वेळेस आम्ही ट्राय करू त्यांना चान्स द्यायचा. बाकी आम्ही जे मिस्ट्री इव्हेंटची जी टीम आहे, ह्या जो KTPLचा जो हा एक मिनी महोत्सव आता आम्ही जो मोठा करणार आहे, हळूहळू जो मोठा करणार आहे, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो. आम्ही रोज प्रत्येक जण प्रत्येक आपले आपले काम वगैरे सोडून संध्याकाळी स्पेशली KTPLसाठी आम्ही खूप वेळ देतो. आणि आम्हाला हे आज जे सर्वांकडून जे प्रेम मिळत आहे ते आम्हाला बघून खूप छान वाटतं.
नाव प्रशील टोळे. मी मिस्ट्री इव्हेंटचा सहभाग.
आम्ही एक इव्हेंट भरवतोय KTPL मध्ये. हा इव्हेंट 3 दिवसाचा महोत्सव राहणार आहे. हा इव्हेंट 7, 8 आणि 9 फेब्रुवारी 2025 या डेट्सला राहणार आहे. मी सर्व कोपरगावकरांना विनंती करतो की तुम्ही प्लीज यावे आणि या सगळ्या इव्हेंटला मध्ये एन्जॉय करावं, सहभागी व्हावं आणि आपल्या फॅमिलीसोबत यावं.
Hello everyone, myself Dr. Mayuri Avadwa and I am the founder of Elna, that is Elements of Nature. This brand is based on Cosmo Ayurveda concepts. आणि बोलायचं झालं तर का एलनाने KTPL बरोबर स्पॉन्सर केलं आहे, तर मागच्या वेळेला ज्या वेळेला मी सीझन 1बद्दल खूप ऐकलं होतं आधी, पण येऊ शकली नाही. पण त्या दरम्यान पहिली गोष्ट तर त्यांची जी नवीन कॉन्सेप्ट त्यांनी कोपरगावसारख्या ग्रामीण भागात आणली, ती कॉन्सेप्ट ऐकूनच खूप उत्सुकता होती. सेकंड थिंग, ज्या लोकांनी अटेंड केलं त्यांचे फीडबॅक्स, रिव्ह्यूज इतके एक्सिलंट होते. त्यामुळे तेव्हाच ठरवलं होतं की नेक्स्ट टाईम ज्यावेळेला माझं स्किन केअर ब्रँड मी इंट्रोड्यूस करेल, नक्कीच या मिस्ट्री इव्हेंटसोबत मी कोलॅब करेलच. आणि तेच रिझन होतं की मी KTPL बरोबर कोलॅब केलं. मला सांगायला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की KTPL ही एक ग्रामीण भागातली त्यांनी जी संकल्पना काढली आहे ती खरंच ग्रामीण भागातल्या खेळाडूंसाठी, प्लेयर्ससाठी एक नवीन ऊर्जा निर्माण करेल अशीच गोष्ट त्यांनी कोपरगावात इंट्रोड्यूस केली आहे. आणि जे त्यांनी 360 डिग्री टर्फ इंट्रोड्यूस करतायत ते, so we are really excited to see the event. And last but not the least, I would like to cheer up and give all the best to all the teams from Elna. And last but not the least, I also want to say की सगळ्या प्लेयर्ससाठी आणि ऑडियन्स जे कोणी येणार आहेत बघण्यासाठी, shield your skin till you win with Elna.
प्रथम कोपरगावकरांच्या वतीने मिस्ट्री इव्हेंटचे आम्ही फार फार आभार मानतो आणि मिस्ट्री इव्हेंटनी आम्हाला आमची युनिटी वॉरियर्स जी टीम आहे त्याला पार्टिसिपेट करण्याचा एक संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
Don't forget. Thank you.
आज या ठिकाणी ऑक्शनमध्ये ज्या पद्धतीने आम्ही प्लॅनिंग करून या ठिकाणी आलो होतो, त्या पद्धतीने आतापर्यंत तरी आमचं प्लॅनिंग या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि राहिलेलं जे अजून जे ऑक्शन चालू आहे त्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीने जाऊ आणि नक्कीच या कोपरगावसाठी हे एक इव्हेंट्स त्यांनी म्हणजे एक वेगळं आगळं असं कोपरगावसाठी एक वातावरण तयार केलेलं आहे. जे IPLचं फील्ड आपण पुढे बघतोय, त्या पद्धतीने आज हे कोपरगावमध्ये त्यांनी या ठिकाणी तयार केलेले आहे. मी युनिटी वॉरियर्सच्या वतीने मिस्ट्री इव्हेंटचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर तिरमखे आणि आज आम्ही या सुंदर अशा वास्तूमध्ये आलेलो आहोत. पाम पॅराडाईज हे नव्याने सुरू झालेलं हॉटेल आपल्याला सर्वांना परिचित आहे आणि आज इथे KTPL म्हणजे मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित KTPL अर्थात कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग याचं दुसरं पर्व सुरू होत आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम या अर्थातच जे क्रिकेट प्लेयर्स आहेत, टर्फ क्रिकेट प्लेयर्स आहेत कोपरगाव तालुक्यातले, त्यांचं ऑक्शन आहे. यंदाच्या सीझनमध्ये 10 टीम्स म्हणजे 10 संघांनी सहभाग नोंदवला आहे आणि त्यामध्ये आमची सुद्धा एक टीम आहे सुपर स्पार्टन्स या नावाने. आणि त्यासाठीच आज जे काही क्रिकेट प्लेयर्स आहेत, टर्फ क्रिकेट प्लेयर्स आहेत कोपरगाव तालुक्यातले, त्या प्लेयर्सच्या ऑक्शनसाठी आम्ही सर्व टीम ओनर्स आणि अर्थात मिस्ट्री इव्हेंटचे जे कोणी पार्टनर्स आहेत ते सगळे आम्ही इथे जमलेलो आहोत. खूप मजा येते, खूप धमाल येते आणि पहिलं सीझन जसं सुपरहिट राहिलं होतं कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगचं, तसंच त्यापेक्षा दुप्पट उत्साहाने आणि दुप्पट ताकदीने मिस्ट्री इव्हेंट्स हा इव्हेंट ऑर्गनाईज करतोय. खरं तर मी कोपरगाव वासियांना आवाहन करू इच्छितो की नव्यानेच सुरू झालेल्या या क्रीडा आपण म्हणू उत्सवाला त्यांनी भरभरून दाद द्यावी, त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा.
नमस्ते, मी डॉक्टर दीपाली आचार्य, डिवाइन डायनामाइट या टीमची मी को ओनर आहे. माझ्यासोबत योगेश मोरे, डॉक्टर अभिजित आचार्य आणि संजय आर्य हे ओनर्स आहेत. KTPL हे मिस्ट्री इव्हेंट्सनी आयोजित केलेले आहे. याचा हा सीझन 2 आहे आणि त्याच्या ऑक्शनसाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आम्ही ज्याप्रमाणे रणनीती आखली होती त्याप्रमाणे अपेक्षित प्लेयर्स आम्हाला मिळालेले आहेत. पहिला सीझन सगळ्यांनीच पाहिलेला आहे. अतिशय एक्सायटेड आणि अतिशय गाजावाजात पहिला सीझन पार पडलाय आणि आता हा दुसरा सीझन आहे जो की नव्या टर्फवर होणार आहे, नव्या उत्साहात होणार आहे. त्याकरताही आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आमची टीम पूर्ण प्रयत्न करून उतरतीये. खूप छान आमच्या टीमची तयारी चाललेली आहे. मी समस्त कोपरगावकरांना आवाहन करते की आपल्या मिस्ट्री इव्हेंट्सनी इतका सुंदर हा आयोजित केलेला जो काही KTPL आहे त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि thank you KTPL mystery इव्हेंट्सचे.
जेणेकरून नवनवीन खेळाडू कोपरगाव तालुक्यातून तयार होतील. आणि मला सांगायला आणखी एक गोष्टीचा आनंद यासाठी होतोय की सर्क्युलर टर्फ जे आहे, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहेत आणि या अगोदर दोन कार्यान्वित असलेले सर्क्युलर टर्फ आहेत महाराष्ट्रामध्ये आणि कोपरगावमध्ये हे तिसरं सर्क्युलर टर्फ आपलं तयार होत आहे आणि त्याच ठिकाणी या सीझनचं KTPL ही स्पर्धा घडणार आहे. तर त्यासाठी सुद्धा मी कोपरगावकरांना, कोपरगाव वासियांना आणि तमाम जे क्रिकेट प्रेमी आहेत किंवा स्पोर्ट्स प्रेमी आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी या उत्सवाचा, या क्रीडा उत्सवाचा, या टर्फ क्रिकेटचा आणि पर्यायानं आपल्या सर्व एकत्रित येणाऱ्या खेळाडूंचं मनोबल वाढवा आणि त्यांना भरभरून आशीर्वाद द्या, साथ द्या, जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणात आणखीनही आपल्याला क्रीडा स्पर्धा किंवा क्रीडा उत्सव असे कोपरगावमध्ये बघायला मिळतील.
नमस्कार, माझं नाव आयुष ठोळे आणि आमच्या टीमचं नाव आहे हाऊस ऑफ स्टार्क्स. इथे आहे.
मागच्या वर्षी पण आम्ही ही टीम घेतली होती. त्या वर्षी आम्ही दोनच ओनर होतो, यावर्षी आम्ही पाच ओनर आहोत. त्यामध्ये मी, प्रणित कातकडे, त्यानंतर जय बोरा, नंतर प्रवीण काळे आणि सार्थक ठोळे म्हणून आम्ही पाच ओनर आहोत. मागच्या वर्षीचा जो एक्सपिरियन्स होता त्यापेक्षाही दुप्पट आणि खूप मोठ्या लेवलला हा इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. तरी या मागच्या वर्षी जो एक स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर ग्राउंडमध्ये मॅचेस होते, यावर्षी ते 360 डिग्री सर्कल टर्फमध्ये मॅचेस होणार आहे. प्लेयर्स वाढले आहेत, टीम्स वाढले आहे आणि त्या हिशोबाने जल्लोष पण वाढला आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहोत की यावर्षी आम्ही मागच्या वर्षी जे आमच्याकडनं चुका झाल्या किंवा आम्ही जे टायटल जिंकू नाही शकलो, ते आम्ही शक्यतो किंवा पूर्ण प्रयत्न करणार की यावर्षी आम्ही ते टायटल जिंकणार आणि यावर्षीचं KTPLचा सीझन आमच्याकडेच जाणार.
मी डॉक्टर वरद गर्जे, मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगच्या ऑक्शन सोहळ्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पाम पॅराडाईस या नवीन सुरू झालेल्या रेस्टॉरंटच्या सुंदर अशा AC हॉलमध्ये हा इव्हेंट होतोय. खूप कौतुक करावं असं वाटतं मिस्ट्री इव्हेंट्सचं की इतक्या चांगल्या स्केलवरती हा इव्हेंट ऑर्गनाईज केला जातोय आणि त्याचा भाग आम्ही as players and as owners घेऊ शकतोय, याचा सुद्धा आम्हाला खूप आनंद आहे. आणि एवढीच माझी विनंती राहील सगळ्या कोपरगाववासियांना की त्यांनी सगळ्या प्लेयर्सला आशीर्वाद द्यावे, त्यांचं मनोबल वाढवावं आणि
मिस्ट्री इव्हेंट्सद्वारे आयोजित KTPL season 2 याचा आज ऑक्शन या ठिकाणी होत आहे. सीझन 1 हा खूप सक्सेसफुल इव्हेंट होता. सर्वजणांनी आम्ही पार्टिसिपेट केलेला. आमची टीम रेनबो इंडियन्स आम्ही देखील होतो. खूप सक्सेसफुल आणि सुंदर इव्हेंट या मिस्ट्री इव्हेंट्स या ग्रुपनी पार पाडलेला आणि त्याच पद्धतीने अजून एक्साइटमेंट मी आम्ही सीझन 2 मध्ये उतरत आहोत आणि सगळ्यांना खूप खूप मी विनंती करतो की तुम्ही या आणि या टुर्नामेंटचा आनंद घ्या.
कोपरगाव KTPL premier league हे जे कोपरगावमध्ये होत आहे, सीझन 2 आहे. आपल्या कोपरगावातील खेळाडूंना IPLचा जो फील येतोय तो सगळ्याला मिळतोय. ह्याच्यामध्ये आमची टीम युनिटी वॉरियर्स आज ऑक्शन्समध्ये फाईट करत आहे आणि चांगल्या प्रकारे प्लेयर्सला आम्ही ऑक्शन करत आहोत आणि त्या संबंधित आपल्या मिस्ट्री इव्हेंट्स यांनी जे अरेंज केले त्यांचे आम्ही फार आभारी आहोत की त्यांनी आम्हाला या टीममध्ये सलग दुसऱ्यांदा आमच्या प्लेयर्सला एंट्री खेळण्यासाठी मिळाली आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
फ्लावर्सचे ओनर शिवकुमार लोंगानी, अक्षय भंडारी. आम्ही यावर्षी नवीनदा टीम घेतलेली आहे व फर्स्ट टाइम ऑक्शनला बसलो आहे. मिस्ट्री इव्हेंट्स हे जे ऑर्गनायझर आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे व प्रोफेशनल वे मध्ये ते हँडल करत आहेत. त्यांचं हे काम कौतुक.
कौतुक करण्यासारखं आहे. हा अनुभव नक्कीच चांगला आहे व जिंकू किंवा हरू, पण आम्ही प्रचंड या इव्हेंटची मजा घेऊ. धन्यवाद.
हॅलो, मी डॉक्टर अभिजित आचार्य, डिवाइन डायनामाइट्स या टीमचा को ओनर. माझ्यासोबत माझे को ओनर डॉक्टर दीपाली आचार्य, योगेश मोरे आणि संजय आर्य. आम्ही या टीमचे ओनर आहोत. मागच्या वर्षी आमची टीम KTPLची रनरअप टीम होती. अगदी थोडक्यात आम्ही फायनल हारलो. मात्र यावर्षी पुन्हा एकदा नवीन स्ट्रॅटेजी आखून आम्ही सज्ज आहोत. आम्हाला हवे असलेले सगळे प्लेयर्स आम्हाला खूप छान पद्धतीने मिळालेले आहेत आणि मी विशेष आभार मानेन KTPLचे ऑर्गनायझर्स मिस्ट्री इव्हेंट्स, ज्यांनी खूप छान नियोजन केलं आहे. मला खात्री आहे की जे काही योजना आम्ही केली होती ती सगळी टीम आम्हाला मिळाली आहे आणि आमची टीम निश्चित खूप छान परफॉर्म करेल. Thank you so much.
माझं नाव प्रेम दीपक विस्पुते. मी विस्पुते स्टॅलियन्सचा ओनर आहे आणि आमचं या लीगमध्ये पहिलंच वर्ष आहे आणि मिस्ट्री इव्हेंट्सनी जो या प्रकारे जो हा इव्हेंट ठरवला, ही टुर्नामेंट घडून आली, हे त्याचं दुसरं वर्ष आहे. आणि आजचं जो ऑक्शन सेरेमनी जी होती, एकदम त्यांचं मॅनेजमेंट वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे ऑक्शन ठेवलं गेलं आहे. आणि मी बाकीच्या टीम्सला पण बेस्ट ऑफ लक विश करतो आणि आम्हाला माहिती आहे, मला असं वाटतं की आमची टीम चांगलीच पुढे जाईल आणि thank you.
नमस्कार, मी पृथ्वी शिंदे आणि माझा सहकारी आदित्य गुजराती. आम्ही ईगल इलाइट्स या टीमचे ओनर आहे. आमची टीम यावर्षी पहिल्यांदाच या KTPL या भव्य अशा क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आलेली आहे. मागच्या वर्षी जसं KTPLला कोपरगावकरांनी असा एकदम असा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, ते बघून आमचा पण उत्साह वाढला आणि आम्ही पण असं डिसाईड केलं की आपल्याला पण यावर्षी टीम घ्यायची आहे आणि एक स्ट्रॉंग टीम बिल्ड करायची. जसं तुम्ही बघू शकता, आज ऑक्शन चालू आहे. ऑक्शनमध्ये आम्ही आमची टीम बिल्ड करतोय आणि यावर्षी आम्ही ह्याच निश्चयाने उतरलो की आम्हाला जिंकायचंच आहे. धन्यवाद.